नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रायगड जिल्ह्यात उरणनजीकच्या नौदल तळाजवळ 5 शस्त्रधारी व्यक्ती दिसल्याच्या माहितीनंतर परिसरात सतर्कतेचा इशारा. मुंबई, नवी मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर नौदल तटरक्षक दलाच्या मदतीनं पोलिसांकडून व्यापक शोध मोहीम. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच, भारताचा संयुक्त राष्ट्रात घणाघात. जम्मू काश्मीरमध्ये बांदिपोरा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार, घुसखोरीचे 2 प्रयत्न लष्करानं फोल ठरवले. यंदाच्या खरीप हंगामात 135 दशलक्ष मेट्रिक टन एवढं विक्रमी अन्नधान्य उत्पादन अपेक्षित, केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग. अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, आवश्यक वाटल्यास कायद्यात बदल करण्याचा विचार करणार, रामदास आठवले. आणि कानपूर क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी भारताच्या 9 बाद 291 धावा, भारताचा 500वा कसोटी सामना. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या उरण नजीकच्या नौदल तळाजवळ आज सकाळी पठाणी वेशातील 5 ते 6 शस्त्रधाऱ्यांचा गट संशयास्पदरित्या वावरताना दिसल्यानं मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. नौदलाचे प्रवक्ते कमांडर राहुल सिन्हा यांनी ही माहिती दिली. हे शस्त्रधारी लष्करी गणवेशात दिसल्याचंही वृत्त आहे. शाळकरी मुलांनी या संशयितांची माहिती पोलिसांना दिली. नौदलाच्या पश्चिम विभागानं अनेक संवेदनशील आस्थापना असणाऱ्या मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि रायगड किनारपट्टीवर अतिदक्षतेचा इशारा दिला आहे. राज्याच्या किनारपट्टीवरील सर्व पोलीस ठाण्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे, असं पोलीस महासंचालक सतीश माथुर यांनी सांगितलं. नौदलानं राष्ट्रीय सुरक्षा दल, दहशतवाद विरोधी पथक, मुंबई पोलिसांचा गुन्हे अन्वेषण विभाग तसंच तटरक्षक दलासह मुंबई, नवी मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर व्यापक शोधमोहीम हाती घेतली आहे. संदिग्ध हालचाली आढळल्यास मच्छीमारांनी त्याची माहिती सुरक्षा यंत्रणांना द्यावी असं सांगण्यात आलं आहे. अफवा पसरवू नयेत असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. उरण परिसरात शस्त्रधारी संशयित दिसल्यानंतर हाती घेण्यात आलेल्या व्यापक अशा शोध मोहिमेबद्दल गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिलेली ही माहिती.
जी माहिती पोलीस डिपार्टमेंटला मिळालेली होती त्याप्रमाणे काही स्टुडंट्सनी बुरखाधारी लोकांना, संशयित लोकांना बघितलेलं होतं आणि त्या अनुषंगाने सगळी मशिनरी ॲक्टिव्हेट झालेली आहे. सगळ्या स्टेट आणि गव्हर्नमेंटच्या एजन्सीज त्या ठिकाणी आहे आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे. लोकांचं माझं एवढंच आव्हान आहे की लोकांनी कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आपलं रक्षण करण्यासाठी आमच्या एजन्सीज या सक्षम आहेत आणि कुठल्याही ह्याची बातमीची तथ्यता तपासल्याशिवाय ॲक्शन घेतली जात नसते, परंतु सध्याची परिस्थिती लक्षात घेता सायमल्टेनियसली सगळ्या ॲक्शन चालू आहेत, कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे आणि लोकांनी अफवावर विश्वास ठेवू नये, शांतता ठेवावी आणि कुठलीही जर इन्फॉर्मेशन लोकांना मिळाली, कुठल्याही संशयित हालचालीबद्दल मिळाल्या, एखाद्या अशा माणसाबद्दल मिळाली तर त्यांनी ताबडतोब पोलीस डिपार्टमेंटशी संपर्क साधावा. बघा, हे कोम्बिंग ऑपरेशन ज्यावेळेला पूर्ण होईल त्यावेळेला हे सगळं सत्य समोर येईल, परंतु आज कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे आणि सर्व एजन्सीज ज्या ह्याच्यामध्ये काम करतात सगळ्यांचा प्रेझेन्स असल्यामुळे लोकांनी घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. फक्त पोलिसांशी कोऑपरेट करा आणि ही मोहीम व्यवस्थित पार पडेल एवढं आपल्याला बघायला लागेल आणि त्यातून काही निष्पन्न झालेलं नसेल तर मग तसं आम्ही जाहीर करू.
पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच असून दहशतवादाला खतपाणी घालणं हे पाकिस्तानचं सरकारी धोरण असल्याचं भारतानं आज संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत ठणकावलं. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्राच्या या सभेत काश्मीरचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर काही तासातच भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. संयुक्त राष्ट्रांमधल्या भारताच्या स्थायी सदस्य NM गंभीर यांनी पाकिस्तानच्या कारवायांचा दाखला संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत बोलताना दिला. दहशतवाद म्हणजे मानवाधिकारांचं सर्वात गंभीर उल्लंघन असल्याचं त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघानं काश्मीर प्रश्न सोडवावा ही पाकिस्ताननं वारंवार केलेली विनंती सरचिटणीस बान की मून यांनी आज फेटाळून लावली. शरीफ यांचं भाषण सत्याचा विपर्यास करणारं आणि निरर्थक असल्याचं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री MJ Akbar यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचार घडवणारा दहशतवादी बुरहान वाणीचं गुणगान करून पाकिस्ताननं स्वतःच आपण दहशतवादाचे पुरस्कर्ते असल्याची कबुली दिली आहे, असंही अकबर म्हणाले. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारासमवेत बैठक घेऊन जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षेचा आढावा घेतला. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतानं पाकिस्तानबरोबरचे सर्व संबंध तोडावे अशी मागणी शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली आहे. उत्तर काश्मीरमधल्या बांदीपोरा जिल्ह्यात आज सकाळपासूनच दहशतवादी आणि सुरक्षा दलात सुरू असलेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. आरगाम या गावात दहशतवादी असल्याची माहिती गुप्तचर विभागाकडून मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागाला वेढा घालत शोधमोहीम हाती घेतल्याचं लष्कराच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. ही शोधमोहीम चालू असताना या भागात लपलेल्या दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावर गोळीबार सुरू केला. त्याला सुरक्षा दलानं चोख प्रत्युत्तर दिलं.
नवी दिल्लीत आज झालेल्या वस्तू सेवा कर परिषदेत कार्यप्रणालीबाबतचा मसुदा मांडण्यात आल्याचं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. जीएसटी संदर्भातले प्रलंबित मुद्दे सोडवण्यासाठी 22 नोव्हेंबरपर्यंत अवधी असल्याचं जेटली म्हणाले. या परिषदेत राजकीय मतभेद दिसून आले नाहीत असंही त्यांनी म्हटलं आहे. 2016-17च्या खरीप हंगामात देशात 135 दशलक्ष टन एवढं अन्नधान्याचं आतापर्यंतचं सर्वाधिक विक्रमी उत्पादन होण्याची अपेक्षा आहे, असं केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी म्हटलं आहे. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात हे उत्पादन 124 दशलक्ष टन होतं. तांदूळाचं 93.88 दशलक्ष टन एवढं विक्रमी उत्पादन अपेक्षित आहे. तर डाळीच्या उत्पादनात गेल्या वर्षीच्या तुलनेत 57% वाढ होऊन ते उत्पादन 8.7 दशलक्ष टन एवढ्या विक्रमी पातळीवर पोहोचण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती राधामोहन सिंग यांनी दिली. या खरीप हंगामात भरड धान्याचं उत्पादन 32.45 दशलक्ष टनापर्यंत पोहोचेल असा अंदाज असल्याचं ते म्हणाले. मात्र साखरेच्या उत्पादनात 46.92 दशलक्ष टनांची घट होऊन ते उत्पादन 305.22 दशलक्ष टन होण्याची अपेक्षा आहे, असंही त्यांनी सांगितलं. अन्न प्रक्रिया उद्योगाच्या क्षमतेत दुप्पट वाढ करून ती 20% करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री हरसिमरत बादल यांनी सांगितलं. सध्या उद्योगाची क्षमता 10% असून आगामी 5 वर्षात ती दुप्पट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अन्नपदार्थ वाया जाऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे यावर त्यांनी विशेष भर दिला. देशात शीतगृहांची प्रणाली उभारण्याचा सरकारचा विचार आहे, असंही त्या म्हणाल्या. शेतकरी आणि जागतिक पातळीवरील किरकोळ विक्रेते आणि प्रक्रियादार यांच्यात दुवा निर्माण व्हावा या हेतूनं मार्च 2017मध्ये जागतिक खाद्यपदार्थ मंचाचं आयोजन करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. मेडिकल इलेक्ट्रॉनिक उत्पादनाचं मोठं केंद्र म्हणून भारत जगात नावारूपाला येईल असा विश्वास केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केला. मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स इनोव्हेशन या पहिल्याच परिषदेचं मुंबईत उद्घाटन करताना ते आज बोलत होते. गेल्या 1.5 वर्षात 38 मोबाईल उत्पादन युनिट भारतात आल्याची माहिती देऊन इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात 100% थेट परकीय गुंतवणूक यासह इतर योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी उद्योग क्षेत्राला केलं. गेल्या वर्षात 4200 स्टार्टअप कंपन्या भारतात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. चारपदरी मुंबई गोवा महामार्गाचं बांधकाम 2018पर्यंत पूर्ण झाल्यानंतर मुंबई ते गोवा हे अंतर केवळ 6 तासात कापता येईल असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज गोवा इथं एका कार्यक्रमात बोलत होते. चारपदरी मुंबई गोवा महामार्गाच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालं असल्याचंही त्यांनी सांगितलं. या महामार्गामुळे गोव्यातील पर्यटनाला चालना मिळेल असं सांगून हा महामार्ग दक्षिण गोव्यातल्या पोलीमपर्यंत जोडण्यात येईल असंही गडकरी म्हणाले.
कोणत्याही परिस्थितीत अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, आवश्यक असल्यास कायद्यात बदल करण्याबाबत विचार करण्यात येईल, असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज स्पष्ट केलं. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा समाजाच्या मोर्चामुळे दलित समाजात कोणतीही अस्वस्थता नाही, अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणाला पाठिंबा असल्याचं आठवले यांनी सांगितलं. दलित आणि मराठा या दोन्ही समाजाला एकमेकांची गरज आहे असं सांगत या दोन्ही समाजात ऐक्य निर्माण करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं येत्या 7 ऑक्टोबरला शिर्डीत दलित मराठा ऐक्य परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. प्रत्येक राज्यात विविध समाजाकडून आरक्षणाची मागणी होत असल्याच्या पार्श्वभूमीवर या सर्व समाजाला क्रीमी लेअरमध्ये आरक्षण देता येईल यासाठी घटना दुरुस्ती आवश्यक आहे, त्या दृष्टीनं केंद्रात प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. मराठा समाजानं आरक्षणाबाबत पूर्वीच्या मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांना जाब विचारावा असं आठवले यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. आघाडी सरकारनं केवळ मतांच्या राजकारणासाठी मराठा समाजाचा वापर केल्याचा आरोप सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी केला. नाथजोगी समाजाच्या मेळाव्यासाठी रत्नागिरीत आले असताना ते आज पत्रकारांशी बोलत होते. आघाडी सरकारमुळेच मराठा समाजाचं आरक्षण रखडल्याची टीकाही त्यांनी केली. मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या राणे समितीचा अहवाल तत्कालीन सरकारनं न्यायालयात नीट न मांडल्यानं आरक्षण लांबणीवर पडल्याचा दावा बडोले यांनी केला. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी युती सरकार सकारात्मक असून आरक्षणाबाबतची भक्कम बाजू आम्ही न्यायालयात मांडणार असल्याचंही बडोले यावेळी म्हणाले. कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशी देण्यात यावी, अॅट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग टाळावा, मराठा समाजाला आरक्षण द्यावं आदी मागण्यांसाठी आज अमरावती इथं मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. अमरावती शहरात नेहरू मैदानातून निघालेल्या या मोर्चाची सुरुवात जिजाऊ वंदना करून आणि उरी हल्ल्यातल्या शहीद जवानांना आदरांजली अर्पण करून झाली. या मोर्चामध्ये मराठा समाजातले विविध स्तरातले स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मोर्चाच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा प्रशासनानं कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी अमरावतीतील शाळा, महाविद्यालय आणि व्यावसायिक आस्थापना स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवण्यात आली होती. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी आंबेडकरी जनतेची भूमिका असल्याचं आंबेडकरी विचारवंत भाऊ लोखंडे यांनी सांगितलं. ते आज नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. आंबेडकरी जनता, बुद्धिजीवी, प्राध्यापक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांची मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका असल्याचंही लोखंडे म्हणाले. मराठा मोर्चा लाखोच्या संख्येनं असला तरी अतिशय शांततेत आणि संयमानं हे आंदोलन होत आहे असंही ते म्हणाले. अॅट्रॉसिटी कायद्याचा आवाका फक्त दलितांपुरताच मर्यादित आहे, त्यामुळे कोपर्डी घटना आणि या कायद्याचा संबंध जोडला जाऊ नये असंही लोखंडे म्हणाले. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. मराठा मोर्चाच्या विरोधात प्रतिमोर्चे काढण्याचा विचार करू नये असं आवाहनही त्यांनी केलं.
उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं मुस्लिम समाजाच्या विविध संघटनांनी आज तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढला. जमियत उलमा ए हिंद यासह इतर मुस्लिम संघटनांचे पदाधिकारी, मशिदींचे ट्रस्टी आणि मौलवी यांच्यासह मुस्लिम समाज मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाला होता. दहशतवाद्यांना कोणताही धर्म नसतो. धर्माच्या नावाखाली भारतीय सार्वभौमत्वाला आव्हान देण्याचे दहशतवाद्यांचे मनसुबे यशस्वी होऊ देणार नाही. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानचा बिमोड करण्याची मागणी करणारं निवेदन यावेळी तहसीलदार नितीन गवळी यांना देण्यात आलं. शहीद जवानांना यावेळी श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली. आदिवासी विकास विभागाच्या सहआयुक्ताच्या अंगावर शाई फेकल्याची धक्कादायक घटना औरंगाबादमध्ये घडली. सिडको इथल्या अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती कार्यालयाचे सहआयुक्त एकनाथ भालेराव आपल्या दालनात काम करत असताना नांदेड इथले दोन तरुण त्यांच्या दालनात शिरले आणि त्यांना जात प्रमाणपत्र मिळत नसल्याबद्दल सहआयुक्तांना विचारणा केली. यावेळी या दोघा तरुणांनी भालेराव यांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर आणि कागदपत्रांवर शाई फेकून कागदपत्रांची नासधूस केली. तसंच त्यांना शाईची बाटली फेकून मारली. मात्र भालेराव तातडीनं बाजूला झाल्यानं खिडकीची काच फुटली. यावेळी या दोघांनी सहआयुक्तांच्या दालनात चांगलाच गोंधळ घातला. मात्र तत्काळ सुरक्षा रक्षक आणि पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं. हणमंत मांगिलवार आणि गंगाधर जकुलवार अशी या दोघा आरोपींची नावं आहेत. दरम्यान या प्रकरणी आदिवासी विकास विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन करत घटनेचा निषेध केला आहे. वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया फेरीबद्दल विद्यार्थ्यांच्या मनात गोंधळ असला तरी विद्यार्थ्यांची गैरसोय झाल्यास सरकार मुदत वाढवून देणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलं. ते आज औरंगाबाद इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेबद्दल सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला नसल्यानं दिरंगाई असली तरी गरज पडल्यास प्रवेश फेऱ्यांच्या तारखा वाढवू असंही त्यांनी सांगितलं. काटेकोर नियम पाळूनच प्रवेश प्रक्रिया राबवत असल्याचंही महाजन यांनी स्पष्ट केलं. खासगी संस्थातून प्रवेशही नीटच्या माध्यमातूनच होतील असंही ते म्हणाले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्याबाबत वरिष्ठ दिवाणी न्यायालयानं आदेश दिल्यानंतरही मोबदला द्यायला विलंब केल्यामुळे न्यायालयाच्या आदेशावरून बुलडाणा जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची आणि साहित्य जप्त करण्यात आलं. जिल्ह्यातला सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या खडकपूर्णा धरणासाठी देऊळगाव राजा तालुक्यातल्या मंडपगाव इथल्या शेतकऱ्यांच्या बागायती शेतजमिनी सरकारला अल्पदरात 2004-05 मध्ये अधिग्रहित केल्या. मात्र हा मोबदला अत्यल्प असल्याचं सांगून वाढीव मोबदल्यासाठी बंकटराव देशमुख यांनी दिवाणी न्यायालयात दाद मागितली होती. त्यांचा दावा मंजूर करत वाढीव मोबदला देण्याचा निर्णय न्यायालयानं दिला. मात्र जिल्हाधिकारी आणि भूसंपादन अधिकाऱ्यांनी वाढीव मोबदला द्यायला विलंब केल्यानं न्यायालयाच्या आदेशावरून शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची आणि साहित्यच जप्त केलं.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक असलेल्या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 129व्या जयंतीनिमित्त आज कराड इथं कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांच्या उपस्थितीत मार्गदर्शन मेळावा झाला. कर्मवीरांना अभिप्रेत असलेली उच्चशिक्षित तरुण पिढी घडवण्याचं काम शिक्षकांनी करावं असं आवाहन नांगरे पाटील यांनी केलं. पंढरपूर शहरातही एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय आणि यशवंत विद्यालयाच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आजपासून कानपूरच्या ग्रीन पार्क मैदानावर सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या दिवसअखेर भारतानं 9 बाद 291 धावा केल्या आहेत. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना सलामीवीर KL राहुलनं 32 धावा केल्या. त्यानंतर 65 धावा करणारा मुरली विजय आणि 62 धावा करणाऱ्या चेतेश्वर पुजारा यांनी दुसऱ्या गड्यासाठी 112 धावांची भागीदारी केली. अजिंक्य रहाणे 18 धावांवर बाद झाला. रोहित शर्मा 35 धावांवर तर R Ashwin 40 धावा करून तंबूत परतले. मोहम्मद शमी आणि वृद्धिमान सहा भोपळाही फोडू शकले नाहीत. आज दिवसअखेर रवींद्र जडेजा 18 धावांवर तर उमेश यादव 8 धावांवर नाबाद राहिले. आजची कसोटी ही भारताची 500वी कसोटी आहे. हवामान. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्यानं अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. खेड आंबवली मार्गावरील चोरद नदी पूल पुन्हा पाण्याखाली गेल्यानं 32 गावांचा संपर्क तुटला आहे. खेड तालुक्यातील बिजघर इथल्या नदीपात्रात एक व्यक्ती वाहून गेल्याचं वृत्त आहे. येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याच काळात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29, किमान 23, नागपूर 33 25, पुणे 29 22, औरंगाबाद 31 23, नाशिक 29 21, कोल्हापूर 25 20, रत्नागिरी 26 22, सोलापूर 29 21, आणि अमरावती कमाल 33 तर किमान 22. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रायगड जिल्ह्यात उरणनजिकच्या नौदल तळाजवळ 5 शस्त्रधारी व्यक्ती दिसल्याच्या माहितीनंतर परिसरात सतर्कतेचा इशारा. मुंबई, नवी मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर नौदल तटरक्षक दलाच्या मदतीनं पोलिसांकडून व्यापक शोध मोहीम. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच, भारताचा संयुक्त राष्ट्रात घणाघात. जम्मू काश्मीरमध्ये बांदिपोरा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार, घुसखोरीचे 2 प्रयत्न लष्करानं फोल ठरवले. यंदाच्या खरीप हंगामात 135 दशलक्ष मेट्रिक टन एवढे विक्रमी अन्नधान्य उत्पादन अपेक्षित, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग. अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, आवश्यक वाटल्यास कायद्यात बदल करण्याचा विचार करणार, रामदास आठवले. आणि कानपूर क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी भारताच्या 9 बाद 291 धावा, भारताचा 500वा कसोटी सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.